मित्रांनो, आपण शेवटच्या सूत्राकडे वळत आहोत. शेवटच्या सूत्राद्वारे मर रोगाचं व्यवस्थापन या पिकामध्ये आपण कशा प्रकारे करणार आहोत या बाबतीमध्ये एक पंचसूत्री विकसित केलेली आहे. या पंचसूत्रामध्ये जे 5 मुद्दे आहेत त्यामधला पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे जर मागच्या वर्षी एखाद्या शेतामध्ये फार मोठ्या प्रमाणावर मर रोग आलेला असेल तर अशा ठिकाणी आपण पिकांची फेरपालट करणं अत्यंत आवश्यक आहे. पिकांच्या फेरपालटीमध्ये करडीसारखं पीक आहे, रबी ज्वारीसारखं पीक आहे, राजमासारखं पीक आहे. या पिकांची निवड करून आपण पिकांची फेरपालट करू शकतो. मित्रांनो, यावर्षी शेवटच्या टप्प्यामध्ये जास्तीचा पाऊस होत आहे आणि अशी परिस्थिती मर रोग आणि कॉलर रॉट या दोन्हीही रोगाच्या वाढीसाठी पोषक परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे. त्यामुळे या वर्षीच्या रब्बी हंगामामध्ये मर रोगाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी सतर्क राहणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरा जो मुद्दा आहे मर रोगाच्या नियंत्रणाच्या बाबतीमध्ये तो म्हणजे बीज प्रक्रिया करूनच आपल्याला यावर्षी पेरणी करावयाची आहे. या रोगाचा प्रसार जो आहे तो बियाण्याद्वारे आणि जमिनीद्वारे होत असल्यामुळे पेरणीपूर्वी रासायनिक बीज प्रक्रिया करूनच जर पेरणी केली तर बियाण्याद्वारे प्रसार होणाऱ्या मर रोगाचा आणि कॉलर रॉट या रोगांचा प्रादुर्भाव पेरणीच्या वेळेसच आपण नियंत्रणात ठेवू शकणार आहोत. यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. जमिनीद्वारे प्रसार होणाऱ्या मर रोगाचा आणि कॉलर रॉट या दोन्हीही रोगांचा प्रसार जर आपल्याला थांबवायचा असेल तर यासाठी पेरणीच्या वेळेस ट्रायकोडर्मा किंवा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेले बायोमिक्स 4 किलो प्रति एकरी याप्रमाणे पेरणीच्या अगोदर जमिनीमध्ये मिक्स करून घ्यावयाचा आहे. या मर रोगाच्या संबंधी विविध विद्यापीठामध्ये जे संशोधन झालेलं आहे या संशोधनाद्वारे असे निष्कर्ष आलेले आहेत की मर रोग आणि कॉलरॉट या रोगावर जर प्रभावी कुठली उपाययोजना असेल तर ती ट्रायकोडर्मा या बुरशीचा वापर करून आपण मर रोग नियंत्रणात आणू शकणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांना आवाहन असणार आहे की यावर्षी हरभरा या पिकाची पेरणी करत असताना पेरणीपूर्वी शेणखत किंवा गांडूळ खताच्या माध्यमातून 4 किलो ट्रायकोडर्मा किंवा 4 किलो बायोमिक्स मिक्स करून 1 एकर क्षेत्रामध्ये पेरणीपूर्वी मिक्स करून घ्यावे किंवा माती आड करून घ्यावे.
यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे बियाण्यामध्ये बदल करावायचा आहे. जर आपण मागच्या काही वर्षापासून घरचं बियाणं वापरत असाल आणि या बियाण्याद्वारे मर रोग जर शेतामध्ये येत असेल तर आपण बियाण्यामध्ये बदल केला पाहिजे. मार्केटमधून विद्यापीठाची किंवा महाबीजची चांगली बॅग विकत घ्यावी किंवा काही नवीन जाती विकसित होत आहेत, जसे फुले विक्रम आहे, PDKV Kanchan आहे, PDKV Kanak आहे, फुले कृपा आहे, या जाती मर रोगाला प्रतिकारक्षम आहेत. जर आपण जातीमध्ये सुद्धा जर बदल केला तर मर रोगाचा प्रादुर्भाव आपण नियंत्रणात ठेवू शकणार आहोत. यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पाणी व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये. ज्या ज्या ठिकाणी आपण पाटपाण्याने पाणी देतो किंवा जास्तीचं पाणी देतो त्या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव वाढत आहे. आणि जर आपण स्प्रिंकलरच्या माध्यमातून किंवा ठिबकच्या माध्यमातून जेवढं लागतं तेवढंच पाणी जर या पिकाला दिलं तर मर रोग आपण नियंत्रणात ठेवू शकणार आहोत. आणि शेवटचा जो मुद्दा आहे या मर रोगाच्या नियंत्रणाच्या बाबतीमध्ये तो म्हणजे या पिकाची लागवड जर बेड पद्धतीवर केली तर बेड पद्धतीवर मर रोगाचा प्रादुर्भाव अतिशय कमी किंवा नाही आहे आणि त्यामुळे पुढील काळामध्ये बेड पद्धतीवर टोकन पद्धतीने जर हरभरा पिकाची लागवड जर केली तर या रोगाचा प्रादुर्भाव आपण पूर्णपणे नियंत्रणात ठेवू शकणार आहोत. यानंतर कीड व रोगांच्या बाबतीमध्ये 2 फवारण्याचं शेड्यूल या पिकामध्ये देण्यात आलेलं आहे. पहिली जी फवारणी या पिकामध्ये घ्यावयाची आहे ती म्हणजे 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान घ्यावयाची आहे. यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट 4 ग्रॅम किंवा कोरॅजन 3 मिली आणि त्यासोबत साफ किंवा रोको 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे घेऊन ही फवारणी घ्यावयाची आहे. आणि दुसरी जी फवारणी या पिकामध्ये शिफारस केलेली आहे ती घाट्यामध्ये दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये किंवा 55 ते 60 दिवस झाल्यानंतर कीटकनाशकामध्ये टाकोमी 3 ग्रॅम किंवा कोरॅजन 3 मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 4 ग्रॅम या तिन्हीपैकी एका कीटकनाशकाची निवड करावी आणि बुरशीनाशकामध्ये टिल्ट 10 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे जर घेऊन फवारणी केली तर बुरशीजन्य रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव या ठिकाणी आपण नियंत्रणात ठेवू शकतो. बुरशीजन्य रोगामध्ये करपा आहे, तांबेरा आहे, या रोगांचा प्रादुर्भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा अवलंब करणे आवश्यक झालेले आहे. अशा प्रकारे या 5 सूत्राच्या माध्यमातून जर व्यवस्थापन केलं तर निश्चित यावर्षी आपण हरभरा पिकामध्ये 15 क्विंटल प्रति एकरी अशी उत्पादकता मिळवू शकणार आहोत. शेवटी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की अशा प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला उपयोगी ठरत असेल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि कायमस्वरूपी विद्यापीठाला जोडले जावेत या विनंतीसहित या ठिकाणी मी थांबतोय. धन्यवाद मित्रांनो.